मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील मठगल्ली परिसरात महेश क्लॉथ सेंटरच्या भिंतीच्या आडोशाला अंधारात दबा धरून बसलेल्या एका 30 वर्षीय तरुणास रात्रगस्तीवर असलेल्या पोलिसांनी 25 जुलै रोजी रात्री 2:20च्या सुमारास ताब्यात घेतले आहे. या तरुणाजवळ 50 रुपये किमतीचे एक मारतोल कमरेला ठेवलेले आढळून आले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील मठगल्ली परिसरात 25 जुलै रोजी रात्री 2:20च्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार रात्रगस्तीवर असताना या परिसरातील महेश क्लॉथ सेंटरच्या भिंतीच्या आडोशाला अंधाराचा फायदा घेत दबा धरून बसलेल्या बाळू शंकर काळे हा तरुण आढळून आला. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ कमरेजवळ 50 रुपये किमतीचा एक मारतोल आढळून आला. पोलिसांना पाहून दबा धरून बसल्यामुळे पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 393/2 2025, कलम 122 मपोका अन्वये बाळू शंकर काळे वय 30 वर्ष, राहणार कळसवाडी, तालुका जिल्हा परभणी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor M. P. Patharkar, Walur. Narayani matching centre, Mondha, Selu.